सातारा शहरातील साईबाबा मंदिर रस्त्यावर तब्बल अर्धा तास वाहतूक कोंडी. वाहतूक कोंडीचा रुग्णवाहिकेला बसला फटका. बेकायदा अतिक्रमण वाढल्यानं होते वाहतूक कोंडी, सर्वसामान्य नागरिकांनी व्यक्त केल्या भावना. सातारा शहरातील साईबाबा मंदिरा परिसरात बेकायदेशीर वाढत चाललेल्या अतिक्रमणामुळे तेथील रस्ता अरुंद होत चाललाय. परिणामी नागरिकांना मोठ्या वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागतोय. गेल्या अनेक दिवसापासून या परिसरात वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाल्यानं दररोज या परिसरातून प्रवास करणाऱ्या नागरिकांना या वाहतूक कोंडीचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. दररोज या परिसरात वाहतूक कोंडीमुळे वाहनांच्या एक एक किलोमीटर पर्यंतच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळतात. त्यातच साईबाबा मंदिर परिसरात अनेक खाजगी रुग्णालय आहेत. त्या रुग्णालयात अत्यावश्यक रुग्णांना ने आण करण्यासाठी रुग्णवाहिका याच रस्त्यावरून वाहतूक करत असते. तीही रुग्णवाहिका तासन तास या वाहतूक कोंडीत अडकून पडते. परिणामी त्या रुग्णवाहिकेत असलेल्या रुग्णाला उपचाराविना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे वाहतूक विभागानं याकडे तात्काळ लक्ष देऊन या परिसरात असलेले बेकायदेशीर अतिक्रमण हटवून हा रस्ता मोकळा करावा, तरच या परिसरातील वाहतूक सुरळीत होऊ शकते, अशा भावना सर्वसामान्य नागरिकांनी मांडल्या.